नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेड मोठ्या प्रकारचं शेड बांधलेलं आहे. आता गाईंना गाई वगैरे चारा खात आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे जे गव्हाणी कशा प्रकारे तिथल्या गाई मुक्त संचार गोठा कशा प्रकारे बांधलेला आहे. आता तुम्हाला दिनचर्या समोर सगळ्या दिवसातली सगळं सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता मेथी घास प्लस आपल्या हिरव्या चाऱ्याची कुट्टी करण्यात येते आपल्या गायींसाठी. आणि आता तुम्ही पुढे बघणार जे आपलं ढेप वगैरे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता सर पूर्ण गाई आता मध्ये जे स्पेस ठेवला आहे शेतकरी मित्रांनो, त्यांनी पूर्ण एक छोटं ट्रॅक्टर घुसेल एवढं स्पेस ठेवलेला आहे त्यांनी. आणि संपूर्ण गाई पूर्ण चारा वगैरे व्यवस्थित नियोजन वगैरे कशा प्रकारे व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. तुम्ही व्हिडिओ बघणार पुढे. आता इथे गिनी ग्रास लावण्यात आला आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. इथे संपूर्ण मेथी घास वगैरे लावण्यात आला आहे. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या शेडची जी हाईट आहे शेतकरी मित्रांनो खूप उंचावर ठेवण्यात आली, जेणेकरून हवा खेळती राहावी आणि जेणेकरून उन्हाळ्यात कुठल्याही ऊन प्रकारे ऊन वगैरे लागू नये. आता तुम्ही बघू शकता इथे जी गव्हाणी शेतकरी मित्रांनो ती मोठ्या मापाची केलेली आहे, जेणेकरून चारा खाण्यात कोणती त्रास वगैरे होऊ नये. आणि ट्रॅक्टर घुसेल एवढी जागा ठेवलेली त्यांनी. जर आपल्याला असंच प्रकारे शेड बांधलेलं शेतकरी मित्रांनो त्याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला जर आपण भरपूर तीन चार ते तीन चार ते पाच सहा व्हिडिओ टाकलेले, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला पण लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. हे बघा, या साईडला पूर्ण मोकळा स्पेस ठेवला आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून मुक्त संचार गोठ्याचा फायदा कशा प्रकारे असतो. संपूर्ण इकडे पाण्याचं नियोजन वगैरे केलेलं आहे. बऱ्या गाई ज्या मार्क्या गाई असतील शेतकरी मित्रांनो त्या बांधले बांधलेल्या आहे त्यांनी, आणि ज्या चांगल्या म्हणजे गरीब असतील त्यांना ते मुक्त संचार गोठ्यामध्ये ठेवलेले आहे. खाली संपूर्ण कोबा वगैरे केलेला आहे त्यांनी. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो आपल्या कमेंटद्वारे पण नक्की कळवा. खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे जास्तीत जास्त गाई मावतील अशा प्रकारे त्यांनी गोठा बांधलेला आहे इथं. या साईडला संपूर्ण पाण्याचे नियोजन केलं आहे चोवीस तास पाण्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ नक्की कळवा शेतकरी मित्रांनो.